खरं तर सानवी जेठवाणी किंवा भरत जेठवाणी हे नावं बदलले, पण व्यक्ती तेच आहे. या व्यक्तीने लहानपणापासूनच उपेक्षित राहिलेल्या सारखं जगले, कारण लहानपणापासून बायल्या वगैरे अशा पद्धतीने असल्यामुळे घरातलं प्रेम तेवढं कमी मिळाल्यामुळे बाहेरचे प्रेमाकडे खूप जास्त होते. बाहेरचं प्रेम अर्थातच समाजकारण येतो. जेव्हा तुम्ही समाजात वावरता, फिरता किंवा समाजालाच परिवार म्हणता, तेव्हा सामाजिक लोकांच्या ज्या समाजात उठता बसता ज्या लोकांच्या समस्या ते दिसतात. मग ही वाटचाल खरं तर मी जेव्हा माझा कॉलेजमध्ये गेले आणि कॉलेजमध्ये मी NSSची पाठ झाले, NCCच्या पाठ झाल्या, या सोशल वर्कमध्ये मी आले आणि नंतर कळालं की सामाजिक कार्य असतो, त्यासाठी NGO संस्था लागतात, कामं करू शकतो. मग या मार्गाने मी कॉलेजमध्ये लोकांची सेवा करणं, कॉलेजच्या माध्यमाने आम्ही कामाला सुरुवात केली. इथं माझी सामाजिक सुरुवात झाली.